मकर रास. मकर राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसा असणार आहे? व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने लग्न भावाचे अधिपती शनिदेव यांचं गोचर मीन राशीतून तृतीय भावातनं मार्गी अवस्थेतनं होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण महिना तुमच्यासाठी विशेष परिश्रमाचा, कार्यक्षम राहणारा, काम करणारा, उद्योग कामामध्ये तुम्हाला व्यस्त करणारा असा असणार आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या कामामध्ये सातत्य निर्माण होईल आणि त्या कामाचा गुणगौरव तुम्हाला प्राप्त होईल. प्रसिद्धीच्या आणि कीर्तीच्या दृष्टीने हा महिना अतिशय श्रेष्ठ आहे. वास्तुवाहन खरेदी करायचे उत्तम प्रकारे योग तुम्हाला आहेत. जुळू राशीपत्रिकेतील पंचमावरून आपण संतान योग पाहतो, संतती सौख्य पाहतो, या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण डिसेंबर महिना उत्तम आहे. व्यवसायाच्या दृष्टीने अधिक माहिती सांगू इच्छिते की तुम्हाला कुठलाही व्यवसाय निवडायचा आहे आणि त्या व्यवसायामध्ये सातत्य हवं तर या महिन्यातील 5 डिसेंबर नंतर तुम्ही त्या व्यवसाय सुरू करायचा आहे. त्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. गुरुदेव भाग्यातनं गोचर करतील, तुम्हाला विशेष संधी प्राप्त करून देतील, कामाचा उरक वाढवतील आणि कामामधनं लाभ प्राप्त करून देतील. अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे.